Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी आज अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यामुळे ताई व्हिडिओमधून स्किप करू नका, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा आपला जी काही आपली किशोरी मुलींची बैठक असते, तर किशोरी बैठक किंवा कुटुंब नियोजन कार्यक्रम आणि तिसरं सांगायचं झालं तर ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रम, तर या तिन्ही कार्यक्रमाविषयी म्हणजे किशोरी बैठक, कुटुंब नियोजन कार्यक्रम आणि ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रम, तर या तिन्ही कार्यक्रमांविषयी अतिशय व्यवस्थित आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. आता मी जास्त वेळ नाही घेत, तर डायरेक्ट व्हिडिओला चालू करते की नेमकं व्हिडिओ आहे तरी काय. तर बघा, गाव पातळीवर केंद्र स्तरावर किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीच्या स्वच्छतेचा प्रसार करण्यासाठी आरोग्य समस्या, पोषण, ॲनिमिया इत्यादीबाबत जागरूकता निर्माण करण्याकरिता मासिक बैठक आयोजित करावी लागते. तर आपल्याला दर महिन्याला म्हणजे मंथली आपल्याला किशोरी बैठक घ्यावी लागते व त्याचे इंटेन्सिव्हसुद्धा आपल्याला मिळत आहे. आणि ही जी किशोरी बैठक आहे ती हा आपल्या आशा स्वयंसेविका या कामाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे व ज्या काही आपल्या म्हणजे भावी पिढी घडवण्याचं काम किंवा ही जी भावी पिढी आहे किंवा देशाचं भविष्य आहे हे घडवण्याचं काम या किशोरी मुलींमधूनच होत असतं. त्यामुळे या मुलींचं आरोग्य म्हणजे व्यवस्थित असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे व ते या त्याचवेळी होऊ शकतं ज्यावेळेस आपण किशोरी बैठका व्यवस्थितरित्या घेऊन त्यांना व्यवस्थित असं समुपदेशन करू. <clears throat> तर आपण दर महिन्याला ज्या किशोरी बैठकी घेतो तर त्या किशोरी बैठकीचं प्रोसिडिंग प्रत्येक महिन्याचं व विषय देखील या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर आता बघूया की माहिती व उद्देश, नेमकं किशोरी बैठकीचा माहिती आणि उद्देश काय आहे. मासिक पाळी स्वच्छता संवर्धन योजनेअंतर्गत गाव पातळीवर आशांमार्फत किशोरवयीन मुलींकरिता दर महिन्याला बैठक आयोजित करून सदर बैठकीत मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची वैयक्तिक स्वच्छता विषयी माहिती तसेच सॅनिटरी नॅपकिन वापराबाबत व सॅनिटरी नॅपकिनच्या वापरानंतर त्याची विल्हेवाट करण्याबाबत माहिती देणे. हा याचा मुख्य हेतू आहे की म्हणजे जी काही पाळीतील स्वच्छता असेल किंवा सॅनिटरी पॅड कशा प्रकारे वापरायचा आणि ते डिस्पोज कशा प्रकारे करायचं, तर हा याचा महत्त्वाचा उद्देश आहे या बैठकीमागचा. तर त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींची सॅनिटरी नॅपकिनची मागणी घेणे व त्या प्रमाणात सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणे, तसेच आरोग्य समस्या, पोषण, रक्तक्षय इत्यादीबाबत जागरूकता निर्माण करणे, मासिक पाळी स्वच्छता संवर्धन योजनेच्या योग्य अंमलबजावणीकरिता ग्रामीण भागातील किशोरवयीन मुलींकरिता गाव पातळीवर आशांमार्फत बैठक आयोजित करून मासिक पाळीदरम्यान घ्यावयाची वैयक्तिक स्वच्छताविषयी माहिती तसेच सॅनिटरी नॅपकिन वापराबाबत व सॅनिटरी नॅपकिनच्या वापरानंतर त्याची विल्हेवाट लावण्याबाबत माहिती देणे.
बघा, मी सांगितलं तसं सॅनिटरी नॅपकिनची मागणी वगैरे व्यवस्थितरित्या करणे, त्याचा वापर पाळी दरम्यान कसा करायचा आणि ते डिस्पोज कशा प्रकारे करायचा हा याचा मुख्य उद्देश आहे. त्याचप्रमाणे मुलींमध्ये म्हणजे जे काही पोषणाच्या समस्या असतील किंवा रक्तक्षयाच्या समस्या असतील त्याबाबत देखील आपण किशोरी बैठकी घ्यायच्या आहेत. तसेच प्रत्येक महिन्यात सॅनिटरी नॅपकिन खरेदी करता आशा कार्यकर्ती यांनी किशोरवयीन मुलींना प्रोत्साहित करावे. तसेच आरोग्य समस्या, पोषण, रक्तक्षय इत्यादीबाबत जागरूकता निर्माण करावी. तर हेच परत परत आलेलं आहे. तर बघा, त्यानंतर हे किशोरी बैठकीचं झालं. तर त्यापुढचा कार्यक्रम म्हणजे कुटुंब नियोजन कार्यक्रम. हा देखील आपल्या आशा स्वयंसेविका ज्या काही काम करत आहोत, म्हणजे आपण आशा स्वयंसेविका या नात्याने जे काही काम करत आहोत तर त्यातील कामाचा हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे की कुटुंब नियोजन कार्यक्रम. तर यामध्ये कुटुंब नियोजन साहित्याच्या वापरामध्ये सुसूत्रता येण्यासाठी केंद्र शासनाने FPLMIS software कार्यान्वित केले आहे. तर FPLMIS सॉफ्टवेअरद्वारे कुटुंब नियोजन साहित्याची ऑनलाईन मागणी, आरोग्य संस्थांना वितरण, लाभार्थ्यांना वितरण व उपलब्ध साहित्याची सद्यस्थिती इत्यादी कामकाज केले जाते. तर हे जे काही FPLMIS software आहे तर त्यामार्फत आपण म्हणजे आशांचा लॉग इन, त्यावरती आशा स्वयंसेविका यांना त्यांना आपण लॉग इन करू शकतो व हे जे काही कुटुंब नियोजनाचं साहित्य आहे ते देखील ऑनलाईन मागू शकतो आणि त्याचं वितरण देखील व्यवस्थितरित्या करून त्याचं म्हणजे व्यवस्थित लिहून वगैरे आपण ठेवायचं आहे. कुटुंब नियोजन साहित्याचे वितरण केंद्र स्तरापासून आशा कार्यकर्तेमार्फत लाभार्थ्यांपर्यंत सुरळीत करणे व याबाबत खात्री करणे हा या FPLMIS सॉफ्टवेअरचा मुख्य उद्देश आहे. कुटुंब नियोजन साहित्याचा वाटप लाभार्थ्यांपर्यंत योग्य पद्धतीने होण्याकरिता आशा कार्यकर्ते याची भूमिका महत्त्वाची असते. तर आपण याद्वारे जे काही साहित्य ऑनलाईन मागवलेलं आहे ते आपण व्यवस्थितरित्या त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करायचं आहे. कुटुंब नियोजन साहित्याचे वाटप लाभार्थ्यांना करण्याकरिता आशा कार्यकर्ते यांनी खालीलप्रमाणे नियमित कार्यवाही करणे आवश्यक आहे. नेमकं आता आपण जर हे साहित्य घेतलं तर हे कशा प्रकारे त्याची कार्यवाही करायचं किंवा नियमित कार्यवाही करायचं ते खाली म्हणजे आता पुढे दिलेलं आहे बघा. उपकेंद्र स्तरावर दरमहा कुटुंब नियोजन साहित्य, निरोध, मालायन, इझी पिल्स, छाया, प्रेग्नन्सी टेस्टिंग किट या साहित्याची ऑनलाईन मागणी इंडेंट किंवा FPLMIS सॉफ्टवेअरवर करणे. म्हणजे आपण ही ऑनलाईन मागणी या FPLMIS सॉफ्टवेअरवरती करायची आहे. FPLMIS सॉफ्टवेअरवर कुटुंब नियोजन साहित्याचे लाभार्थ्यांना वाटप इश्यू मेनूमध्ये इश्यू टू क्लायंट या पर्यायाच्या सहाय्याने करायचं आहे. म्हणजे कशा प्रकारे करायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर बनवून टाकील. तर बघा, कुटुंब नियोजन साहित्य वाटप साठा नोंदवही अद्ययावत ठेवणे. म्हणजे आपण हे जे काही साहित्य मागवलं आहे आणि आपल्याकडे किती साहित्य आहे किंवा आपण कुठल्या पात्र जोडप्याला ते साहित्य दिले, त्याच्या साईन वगैरे, नावं, दिनांक अशा प्रकारे व्यवस्थित आपण लिहून ठेवायचं आहे आणि अद्ययावत करायचं आहे. FPLMIS सॉफ्टवेअरवरील कुटुंब नियोजन साहित्याचा साठा व नोंदवहीमधील साठा ताळमेळ ANM यांच्या स्तरावरून नियमित तपासणे. म्हणजे आपण जे काही आपल्याकडे उपलब्ध साहित्य म्हणजे मागवलेलं FPLMIS सॉफ्टवेअरमधून आणि आपण वितरित केलेलं किंवा आपल्याकडे शिल्लक राहिलेलं साहित्य याचा ताळमेळ आपण ANMकडून चेक वगैरे करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचं कार्यक्रम म्हणजे ॲनिमिया मुक्त भारत. तर आतापर्यंत बघा आपण दोन ह्याच्यावरती किशोरी बैठक कार्यक्रम आणि कुटुंब नियोजन कार्यक्रम या दोन टॉपिकवरती डिस्कशन केलं. आता हा देखील महत्त्वाचा कार्यक्रम आहे की ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रम. आशाच्या कार्यक्षेत्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील मुलांना आठवड्यातून एकदा टॅबलेट IFA गोळी शिक्षकांमार्फत दिली जाते आहे का हे सुनिश्चित करणे. तर किमान 80% विद्यार्थ्यांना महिन्याला 4 गोळ्या द्यायच्या आहेत. तर बघा, ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत 5 ते 9 वर्ष वयोगटातील शाळेत जाणारी मुले मुली यांना गुलाबी गोळ्या, म्हणजे जे 5 ते 9 वर्षातील मुले मुली आहेत त्यांना गुलाबी गोळ्या द्यायच्या आहेत. तर 10 ते 19 वर्ष वयोगटात शाळेत जाणारे ज्या किशोरवयीन मुले मुली आहेत त्यांना टॅबलेट IFA म्हणजे IFAचे टॅबलेटची निळी गोळी आठवड्यातून एकदा शिक्षकांमार्फत देण्यात येणे आवश्यक आहे. तर कार्यक्षेत्रातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमधील मुलामुलींची यादी आशा कार्यकर्तेकडे अद्ययावत असावी. म्हणजे आपण ही यादी म्हणजे व्यवस्थितरित्या शाळांमधील यादी आपण व्यवस्थित ठेवायची आहे. आशा कार्यकर्ते यांनी दरमहा आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील मुलामुलींना आठवड्यातून एकदा टॅबलेट IFAची गोळी शिक्षकांमार्फत दिली जात आहे का नाही हे देखील सुनिश्चित करायचं आहे. तर अशा प्रकारे ॲनिमियामुक्त भारत असेल, ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रम असेल, कुटुंब नियोजन कार्यक्रम असेल किंवा ज्या आपण किशोरी मुलींच्या बैठकी घेतो तर हे कशा प्रकारे घ्यायचं, कुठली माहिती ठेवायची याची उपयुक्त अशी माहिती मी आता तुम्हाला सांगितलेली आहे. या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल आणि अशाच प्रकारच्या आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित उपयुक्त माहितीचे किंवा जे काही अपडेट असतील त्याबद्दलचे व्हिडिओ पाहण्यासाठी या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या इतर लाभार्थ्यांपर्यंत देखील याची लिंक पाठवा, कारण लाभार्थ्यांना पण उपयुक्त असे अनेक व्हिडिओ या चॅनलवरती आहेत. आणि तुमच्या इतर मैत्रिणी अजूनही बऱ्याच आशाताई आहेत की व्हिडिओ वगैरे पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा आणि कमेंट नक्की करत जावा. तुम्ही कमेंट केला तर म्हणजे समजतं की, आणि तुमचं ठिकाण वगैरे जर मेन्शन केलं तुमची PHC तर अतिशय उत्तम आहे. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.